नमस्कार, तर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज अजून एक नवीन नवरीसाठी म्हणा किंवा डोहाळे जेवणासाठी ओटी भरण्यासाठीचा जो बटवा असतो किंवा पिशवी, ओटीची पिशवी, अजून एक नवीन डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी आपलं रोजचं ताट घ्यायचं, ताटाच्या आकाराचे 2 अस्तरचे तुकडे आणि 2 मेन फॅब्रिक असे 4 पार्ट आपल्याला कट करून घ्यायचे आहे. मेन फॅब्रिक सरळ ठेवायचा, त्याच्यावरती अस्तरचा भाग ठेवायचा आणि पूर्ण सर्कलमध्ये आपल्याला अशा प्रकारे बघा शिलाई द्यायची आहे. कुठेही ओपन ठेवायचं नाही आहे. पूर्ण सर्कल आपल्याला इथं जॉईंट करून घ्यायचा आहे तो पार्ट, म्हणजे दोन्ही तुकडे एकमेकांना जॉईंट करायचे, जेणेकरून आपलं फिनिशिंग चांगलं येईल. त्यासाठी आपल्याला ही स्टेप फॉलो करायची आहे. तर इथं मी दोन्ही पार्ट तयार करून घेतले आणि एक्स्ट्राचा कपडासुद्धा कट केला. त्याला आता असं मधून एकदा फोल्ड करायचं, त्यानंतर अजून एकदा म्हणजे त्रिकोणामध्ये घडी घालायची, 4 फोल्ड करायचं आणि व्यवस्थित पिन लावायची, म्हणजे आपला कपडा जो आहे ना हलणार नाही आणि आपली फिनिशिंगसुद्धा बिघडणार नाही. त्यानंतर काय करायचं आपल्याला, आपला इकडचा जो एक कोपरा असतो ना बघा अशा प्रकारे जिथं आपला सेंटर आहे मध्ये, तिथून आपल्याला सेंटरपासून अडीच अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे गोलाकार शेपमध्ये. आणि त्यानंतर मग जे असं मार्किंग केलं आहे तसं कट करायचं. कट केलेला पार्ट टाकायचा नाही आहे, तो आपण पुढे लटकनसाठी वापरणार आहोत. त्यानंतर पिन काढायची आणि सगळ्यात आधी मेन फॅब्रिक आणि अस्तर एकामेकाला जॉईंट करायचं. बघा असं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते तसं. ह्याने काय होईल, कुठे चुन्नी येणार नाही किंवा गुढीही पडणार नाही किंवा कुठंच कपडा लूज सुटणार नाही. त्याच्यामुळे ही स्टेप तुम्हाला फॉलो करायचीच आहे, स्किप करून अजिबात चालणार नाही. त्यानंतर आता काय करायचं बघा, हे आपण साईडला काढून घेऊया आणि जो आपला मधला सर्कल कट झाला होता त्याला सरळ ठेवायचं मेन फॅब्रिक, त्याच्यावरती अस्तर ठेवायचा आणि कडेने पूर्ण आपल्याला सर्कलला ह्याला सुद्धा शिलाई देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपण तो लटकन म्हणून वापर करणार आहे. आता ते साईडला ठेवूया. आता मी इथं बघा पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. ह्या पट्टीची रुंदी जी आहे ना 2.5 इंच आहे, 2.5 इंच रुंदीची आहे. तर इथं 2 सेपरेट सेपरेट पट्ट्या मी इथं कट करून घेणार आहे, बघू शकता. त्याच्या तुम्ही एकच पट्टी कट केली तरी चालेल, पण कधी कधी आपल्याला जॉईंट देऊन पट्टी लांबवावी लागते, तर इथे सुद्धा कमी पडत होती, त्याच्यासाठी मी इथं जॉईंट देऊन पट्टी जी आहे ना ती लांबवणार आहे. पण अस्तरची तर मला गरज नव्हती जॉईंट द्यायची, अस्तरची लांबच पट्टी होती. तर बघा एक सरळ ठेवायची, त्याच्यावरती दुसरी उलटी ठेवायची आणि आपल्याला व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायची आहे, एक टीप द्यायची म्हणजे जॉईंट करून घ्यायच्या पट्ट्या.
बघा अशा प्रकारे. त्यानंतर आता अस्तरची जॉईंटच आहे, तिला जॉईंट करायची गरज नाही आहे. आता काय करायचं, आपल्या जी कपड्याची पट्टी आहे ना, म्हणजे आपली मेन फॅब्रिक, ती सरळ ठेवायची आहे. बघा अशा प्रकारे सरळ, म्हणजे आपली ह्याची सरळ बाजू खाली जाईल आणि उलटी बाजू वरती असेल, त्याच्यावरती अस्तर ठेवायचा आणि अशा प्रकारे आतल्या साईडनी एक फोल्ड करायचं. पूर्ण पट्टीला आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायची आहे बघा कडेनी, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना सेम त्याच प्रकारे तुम्हाला इथं शिलाई द्यायची आहे. बघा अशी इथं मी शिलाई देऊन घेतली. त्यानंतर आता सेम दुसऱ्या साईडला सुद्धा आतमध्ये एक फोल्ड करायचं आणि शिलाई देऊन घ्यायची आहे. दोन्हीकडे आपल्याला सेम तसेच शिलाई द्यायची आहे. बघा इथं माझ्या दोन्ही ज्या शिलाई आहेत ना टिप देऊन झालेल्या आहे दोन्ही साईडला. आता काय करायचं बघा, आता एका साईडने आपल्याला आतल्या साईडने फोल्ड करायचं आहे, एकच फोल्ड करायचं आणि शिलाई द्यायची. इथं अजून एक टिप द्यायची. आता जिथं आपण आता शिलाई टिप दिली ना ती पार्ट बघा खाली एक ठेवायचा, वरती एक ठेवायचा आणि मध्ये आपला सर्कलचा पार्ट राहिला पाहिजे. जो मेन फॅब्रिकचा सर्कलचा पार्ट आहे तो मधी खाली ठेवायची पट्टी, त्याच्यावरती सर्कलचा पार्ट आणि वरतून अशा प्रकारे आपल्याला पट्टी जॉईंट करायची आहे. म्हणजे पूर्ण आपली जी पिशवीची गळापट्टी आहे ना ती लागली जाईल. हिची रुंदीसुद्धा तुम्ही छोटी मोठी करू शकता, तुम्हाला जर मोठी आवडत असेल 3 इंचाची 3.5 इंचाची सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्हाला जशी पाहिजे तशी. आता पूर्ण सर्कलमध्ये अशीच आपल्याला व्यवस्थित जॉईंट करायची आहे आणि छान फिनिशिंग सहित ही लावून घ्यायची आहे. बघू शकता आता बघा पूर्ण लावत आलं ना. आता इथपर्यंत आल्यानंतर काय करायचं, जेवढी जास्तीची आहे म्हणजे ती कट करायची आणि जेवढी आपल्याला पाहिजे तेवढीच इथं कट करून घ्यायची. इथे सुद्धा आतल्या साईडने एक फोल्ड करायचं आणि बरोबर प्रॉपर पलीकडची जी साईड आपण सुरुवात जिथून केली होती ना त्या पट्टीच्या खाली ही पट्टी आली पाहिजे. लक्षात ठेवा, अलीकडची साईड अशी समोरासमोर व्यवस्थित आल्या पाहिजेत. आता काय करायचं, इथं मी गळ्याला ना एक लेस लावणार आहे मोत्याची. तुम्ही साधी गोल्डनची लेस वापरली तरीसुद्धा चालेल किंवा लेस नाही लावली तरीसुद्धा चालेल. विदाऊट लेसचा सुद्धा माझ्याकडे बटवा अवेलेबल आहे, त्याच्यामुळे इथं नाही लेस लावली तरी चालेल. पण कस्टमर आपापल्या मनाप्रमाणे कस्टमाइज करून घेतात, त्याप्रमाणे आपल्याला ऑर्डर्स रेडी कराव्या लागतात. तर त्यासाठीच इथे मी बघा पूर्ण सर्कलमध्ये जी माझ्याकडे ही मोत्याची लेस आहे ना ती लेस व्यवस्थित अटॅच करून घेणार आहे.
आता पूर्ण लेस लावून झाली. आता काय करायचं आहे, आपल्याला खालच्या साईडनी सुद्धा लेस जॉईंट करून घ्यायची आहे आणि लेस जॉईंट करताना इथं उलटी जॉईंट करायची आहे. म्हणजे लेस जी ती सरळ बाजू असते ना ती खालच्या साईडला आपल्या जो मेन फॅब्रिक आहे ना त्याच्याकडे गेली पाहिजे आणि जी उलटी बाजू आहे त्याच्यावरती आपल्याला शिलाई द्यायची आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण पलटी करू ना त्यावेळेस सरळ बाजू जी आहे ना ती आपली वरती दिसेल त्यासाठी. ठीक आहे, तर बघा मी आता इथं व्यवस्थित ठेवते आणि पूर्ण सर्कलमध्ये व्यवस्थित लेस लावून घेते. सावकाश लावायची, जास्त घाई करायची नाही. आता बघा पूर्ण लेस जॉईंट झाल्यानंतर आपला दुसरा जो आपण अस्तरचा सर्कल रेडी करून घेतला होता तो सर्कल याच्यावरती ठेवायचा. आता जी आपण टीप देणार आहोत ती आपली लेसच्या टीपवरती आली पाहिजे. म्हणजे लेस जॉईन करताना जिथं आपली टीप आली ना त्याच टीपवरती आली पाहिजे. त्यासाठी खालच्या साईडला थोडं बघायचं, थोडं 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 मार्जिन पकडायचं. एकदम पूर्ण सर्कलला शिलाई देऊ नका, नाहीतर मण्यांच्या वरनी जर सुई चालली तर सगळी सुई मशीनची तुटून जाईल. ही एक टीप तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून तुमच्या बाबतीत तसं होणार नाही. तसं झालं तर परत मला म्हणाल काजल तूच सांगितलं होतं आम्हाला आणि आमच्या अशी सुई तुटली, त्यासाठी आधी सांगितलं. आता जो जास्तीचा कपडा आहे ना तो आपण इथं कट करून घेऊया. मग अशा प्रकारे मी इथं जास्तीचा कपडा कट करून घेते आणि आता ही पिशवी आपण सरळ करूया. बघा सरळ केल्यानंतर किती छान हिचा लुक दिसत आहे, दिसायलाही खूप मस्त सुंदर दिसते. ओटी भरणामध्ये खूप छान वाटते ज्यावेळेस नवरी किंवा डोहाळ जेवणाला गरोदर बाई ज्यावेळेस ओटी घेईल याच्यामध्ये त्यावेळेस. त्यानंतर आता काय करायचं, पूर्ण आपल्याला जिथून आपण लेस जॉईन केली तिथे आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. ही दाब शिलाई कपड्यावर आली पाहिजे, लेसवर नाही, लक्षात ठेवा. कपड्याच्या कडेकडेने आपल्याला पूर्ण सर्कलला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्याला लागणार आहे दोरी. तुम्ही कपड्याची दोरी तर तयार करून घेऊ शकता, पण शक्यतो रेडीमेड दोरी जास्त छान दिसेल असं मला वाटत होतं, त्याच्यामुळे मी इथं रेडीमेड वापरले. आणि ही थोडीशी जाड दोरी आहे, जी आपण ब्लाऊजसाठी वापरतो ना ती नाही आहे, त्याच्यापेक्षा थोडीशी जाड असते ना ती घ्यायची, त्याने खूप सुंदर असं लुक येतो, म्हणजे पोटलीला शोभेल अशीच आपल्याला लेस वापरायची आणि गोल्डन कलरचीच वापरायची. आपण इथं लेस जी मोत्याची लेस आहे तीसुद्धा गोल्डन वापरली होती, मोती व्हाईट आहेत आणि त्याला मॅचिंग अशीच इथं मी दोरी वापरली. पिनामध्ये जॉईंट केली पिनाला आणि आतमध्ये एका साईडनं टाकायची, दुसऱ्या साईडनं बाहेर काढायची, जिथं आपण ओपन ठेवलं आहे तिथे. बघा अशा प्रकारे जेवढी तुम्हाला पाहिजे तेवढी अशी ओढून ओढून बाहेर काढायची बघा. त्यानंतर आता आपल्याला लावायचे आहेत लटकन, ज्यासाठी आपण पहिला जो छोटा सर्कल कट केला होता त्याला मधून कट करायचा, उलटं करायचं म्हणजे सरळ बाजू बाहेर काढायची आणि अशा प्रकारे छोटी छोटी लटकनं तयार करून घ्यायची. आणि बघू शकता अगदी कमी वेळामध्ये स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला हा जो बटवा आहे तो कसा शिवायचा आहे सांगितलंय.
ये साड़ी हर साल दिलाते हैं ना मेरे को, तो प्रिंस में गए थे एकनाथ दोनों जन, तो अभी नहीं किया।
तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
मैं आ गई घर पे, वो साड़ी मुझे बहुत पसंद आ गई थी, एक ही नज़र में पसंद आ गई।
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा.
सिल्क वाला नहीं आता है उस टाइप का था है अभी।
भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.